ही जी आरोग्य सेवा देत आहे आपण, दोन शब्द काय सांगणार?
जय सियाराम. प्रथम तर जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांना प्रथम वंदन करतो आणि यांनी जे आम्हाला वैद्यकीय क्षेत्रामध्ये सांगितलं होतं की बुवा तुम्ही MBBS करा आणि MBBS झाल्यानंतर तुम्ही एक जनतेची सेवा कराल, हे आम्हाला त्यांनी पूर्ववतच सांगून दिलं होतं. तर तेच कदाचित आपण आता हे पुढे चालवतोय असं मला वाटतंय. आणि नवयुवक तरुणांनी पण याचं अवलोकन केलं पाहिजे आणि ही वाटचाल पुढे चालू ठेवली पाहिजे आणि आपल्या दैनंदिन दिनचर्येमध्ये आपल्याला थोडंसं वेळ काढून हे अध्यात्मासाठी दिलं पाहिजे. आपण विज्ञान विज्ञान म्हणत राहतो, पण विज्ञानासोबत अध्यात्माची जोडही आपल्याला असली पाहिजे, हे मला यामधून तत्वता सांगावं वाटतं आणि हे नवयुवकांसाठी माझं सांगणं आहे.
आज आपण किती संख्येमध्ये या ठिकाणी आरोग्य सेवा दिलेली आहे?
आज जवळपास 100 ते 200 पेशंट्स आज या 2 ते 3 तासामध्ये माझे चेक करून झाले. आणि आपलं असं म्हणणं आहे की माऊलींचं म्हणणं आहे की तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा, तर आपण तोच संदेश पुढे देतोय की बुवा पेशंट आज आता त्याला जसं वाटतंय की त्याला चांगलं वाटलं पाहिजे आणि त्याला पुढच्या आयुष्यासाठी त्याला देवाकडे तो वळला पाहिजे आणि अध्यात्माकडे पण तो वळला पाहिजे. हे पण आपलं विज्ञानासोबत अध्यात्माचं पण त्यांना सांगणं असतं.
ताई, आज हा जो तुमचा जो चिंचोले परिवार आहे तो या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आणि विज्ञानवादी विचारावर या ठिकाणी चालतोय, त्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
श्री गुरुदेव, जय सियाराम. आज जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही चिंचोले परिवार प्रथम प्रथम कार्यालाच असतो. कारण याचं कारण म्हणजे हेच की विज्ञानासोबत अध्यात्माची सांगड हवी. त्याशिवाय आपलं कार्य, आपण जे कर्म करतोय ते योग्य मार्गाला आहे का, त्याची उलट तपासणीसाठी आता जसं आपण एक एक पेपर देतो, पेपर आपला चेक केल्याशिवाय आपल्याला मार्क कळतात का? तसंच असतं. जर आपण एखादं कर्म करतोय, ते कर्म सत्कर्म आहे का चुकीचं कर्म आहे, याला एक उलट तपासणी, आपण योग्य मार्गावर आहे का हे चेक करायला एक गुरु हवेत आणि ते गुरु म्हणजे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज. त्यांच्याच आशीर्वादाने आपण सेवा, आपण आपल्याकडून होऊन ती सेवा केली पाहिजे. आता आम्ही दोघंही आरोग्य क्षेत्रामध्ये आहोत आणि माऊलींचा मंत्रच आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. मग तुम्हाला आपल्या क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपल्याकडून होणारी सेवाच ही म्हणजे दुसऱ्याला जगवा आहे. आपण जे कार्य करतो म्हणजे दुसऱ्याला जगवतो. मग ते मोफत केलं आणि ती आपली सेवा म्हणून केली तर त्यातून मिळणारा आनंद हा वेगळाच असतो. मग तो पैशापेक्षाही खूप मोठा असतो. श्री गुरुदेव.
बाबा, आपलं नाव काय?
भारत गोविंदराव रॅपनवाड.
अच्छा, बरं, कुठून आलात आपण?
नांदेड.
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 बरं, कसं वाटतंय आज या ठिकाणी माऊलींचं दर्शन होतंय?
दर्शन घेऊन पूर्ण मनाला समाधान वाटतो.
आणि आपलं जे काही एवढ्या लांबून आम्ही थकून जरी आलं तर माऊलींना भेटल्याबरोबर आमचं सगळं थकावट हरलं, आम्हाला एकदम नवा जोश आला.
आज संत नगरीमध्ये आपण आलेलो आहात, काही माऊलींकडे काही प्रार्थना वगैरे करणार का काही?
हो. नाही, केलेलं आहे, तो सांगायचं असं नाही, मनातून आम्ही प्रार्थना केलेली आहे आणि माऊली आम्हाला तो सक्सेस करतात, हे आम्हाला आत्मविश्वास आहे.
बळीराजांसाठी दोन शब्द काय सांगणार या शेतकरी कष्टकरी जनतेसाठी?
शेतकऱ्यांसाठी एवढंच माऊलींच्या चरणी, रामानंदाचार्य यांच्या चरणी प्रार्थना आहे की पाऊस योग्य पडो आणि जे काही धान्य आहे चांगलं पिकून माऊली बळीराजांना बळ द्यावं एवढीच प्रार्थना. आणि शासनाने बळीराजाकडे लक्ष दिलंच पाहिजे, तर शासनाचंही दुर्लक्ष होत आहे, त्याबद्दल शासनाने थोडं लक्ष देऊन बळीराजांना पुढे आणलं पाहिजे.
दर्शन घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहे, कसं वाटतं?
एकदम छान वाटते. सर्वांना जय सियाराम. सकाळी 7 वाजता इथं दर्शनाला आलो आहोत. आता साधारण 12 वाजत आहेत. तर सर्व जवळपास 50,000 एक पब्लिक स्वामीच्या दर्शनाला आलेली आहे. स्वामीजी ज्या वेळेस सांगितले त्यावेळेस आलेले आहेत. स्वामीचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि सर्व भाविक भक्त स्वामीच्या एक झलक पाहण्यासाठी, दर्शन करण्यासाठी सगळे आतुर आहेत. आणि इथं सगळ्या गोष्टीची सुविधा आहे, जसं की पाणी असेल, जेवण असेल आणि स्वामीचे अनुभव जेवढे सांगावं तेवढे कमीच आहेत, कारण आता मी बोलतो म्हणून भारावून गेलेला आहे.
आपण कुठून आलात?
नांदेड जिल्ह्यातून आलेला आहे.
अच्छा, आपलं नाव?
माधव देशमुख सोनखेडकर.
अच्छा, आपण काय काम करताय वगैरे?
मी शेती करतो.
अच्छा, एखादा अनुभव काय सांगणार, कारण की किती वर्षापासून सानिध्यात आहे?
स्वामीच्या सानिध्यामध्ये साधारण मी 10 वर्षापासून आहे आणि अनुभव असंख्य आहेत सांगायसारखे, आणि ते सर्व अनुभव निर्गुण रूपामध्ये असतात.
अच्छा.
स्वामीच्या सानिध्यामध्ये असल्यामुळं जे वाईट वळण आहेत, जे काही म्हणजे समाज सोडून जे विचित्र गोष्टी घडतात, याच्यापासून स्वामीचे विचार असल्यामुळे माणूस चांगला होते आणि एक चांगली भावना असते मनामध्ये.
आपण कुठून आलात?
जळगाववरून आले दादा.
अच्छा, बरं, आपलं नाव?
भारती गणेश चौधरी.
अच्छा, बरं, आज गुरूंच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहात, कसं वाटतंय?
इथं जसे एक प्रकारे आपले लेकरू जसं आपल्या आईला भेटतं त्या प्रकारे या तळमळ लागले ही कवा आपले गुरूंचे दर्शन घ्यावा इथं.
अच्छा, आज गुरूंकडे काही प्रार्थना वगैरे काही मागणार का?
नाही, नुसतं दर्शन.
बाबा, आपण कुठून आलात?
देवराजा.
अच्छा, नाव?
रामदास मगर.
अच्छा, बरं, आज किती वाजेपासून आपण लाईनीमध्ये आहात?
3 तास झाले.
3 तास का? बरं, काय मागणी करणार आज सद्गुरूकडे काही?
मागणी काय, दरवारीलाच येतो आम्ही.
दर वर्षाला येतं?
दरवारीला चालतो.
दरवारी चालू आहे. साहेब, आपलं गाव कोणतं?
बोरगाव मोना. बोरगाव मोना.
अच्छा, नाव?
दीपक रामभाऊ खाटकर.
अच्छा, आज आपण सद्गुरूंच्या दर्शनासाठी इथे आलेलो आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
आज सद्गुरूंकडे काही मागणी वगैरे आहे का?
मागणी वगैरे असं हे दुःख सुखाची दुःख वगैरे.
नाही, आपण कुठून आलात?
अकोल्यावरून आले.
काय वाटतंय आज?
अति आनंद उत्साह वाटून राहिला. खूप चांगल्या समस्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम होऊन राहिला, त्याबद्दल.
किती वर्षापासून सानिध्यात आहात आपण?
आम्ही 2008 पासून सानिध्यात आहोत. आमच्या खूप समस्या आहेत, ते सुटलेलं आहे. माऊलीने आमचं एकही समस्या अशी मागं ठेवली नाही आणि आम्ही दुसऱ्याला पण प्रतिसाद देतो की तुम्ही माऊलीच्या दर्शनाला या.
आज काही मागणी करणार का, काही प्रार्थना वगैरे?
आज हा मी भक्तगणांसाठी मी जरूर मागणी करणार की यांना पण खूप चांगलं हे भेटलं पाहिजे, माऊलीच्या याच्यातून समस्या समाधान झालं पाहिजे.